हॅलो, हाय, नमस्कार. मी प्रियंका भावसार, तुमचं माझ्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आता नुकताच श्रावण संपलेला आहे, म्हणून मी एक नॉनव्हेज रेसिपीचा हा व्हिडिओ बनवत आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आमच्याकडे सॅटर्डेला फिश मार्केटमध्ये खूप अशी ताजी मच्छी येते. सो आताच तेजसने ही सुरमई फिश आणली आहे. त्याला मी आता मॅरिनेट करून घेते. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला दाखवते. मी इकडे घेतली आहे दोन किलो सुरमई फिश. इकडे मी आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेते आणि मी आता काय काय टाकते ते पण मी तुम्हाला दाखवते. एकदम कमीत कमी साहित्यात बनते, त्यासाठी काय काय लागतं ते मी तुम्हाला दाखवून देते. इकडे घेतला आहे कोकमचा आगळ, हा आहे मालवणी मसाला, ही आलं लसूण. आधी आपण दोन चमचे हळद घेतली आहे. त्यानंतर हा आमचा घरगुती काळा मसाला आहे. नंतर दोन चमचे लाल तिखट घेणार आहोत. त्यानंतर दोन चमचे धना पावडर, ही आहे लाल मिरची, हातकुटाईची मिरची आहे, ती पण दोन चमचे घेणार आहोत. आणि हा आहे मालवणी मसाला, तो साधारण तीन चमचे टाकणार आहोत. याच्याने फिशला एकदम छान चव येते. दोन आणि अजून एक तीन. हे मसाले असे आता कालवून घेतले. त्यात आपण दोन ते तीन चमचे आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊयात. त्यातच आता हे कोकमचा आगळ टाकून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हा मसाला आपण असा एक व्यवस्थित एकत्र करून घेतलाय. याला आपण आता साईडला ठेवू आणि इकडे आपण आता या फिशला आधी मॅरिनेट करून घेऊयात. इकडे आपण अगोदर हळद आणि लिंबूचं मॅरिनेशन करून घेऊयात. याच्यावर मी थोडीशी हळद टाकून घेते. हे आपण व्यवस्थित स्प्रेड करून घेऊ. त्या फिशला आपण आता दोन्ही साईडने मसाला लावून घेऊयात. हे आता आपण पहिले एका साईडला लावून घेऊयात, त्यानंतर दुसऱ्या बाजूला लावून घेऊयात.
ह्या फिशला एक एक करून मसाला लावावा लागतो. बाकी फिशला कसं आपण सगळं एकत्र टाकून देतो, तसं ह्या फिशला करता येत नाही, कारण की ही फिश खूप नाजूक असते. जर सगळ्या फिशला सोबत मसाला लावला त्याचा तुकडा पडण्याचा चान्स असतो, म्हणून ह्या फिशला एक एक करून अलगद हाताने मसाला लावून घ्यायचा. फिशला मॅरिनेट होऊन एक तास झाला आहे. मी आता ही फिश फ्राय करून घेते. त्यासाठी अगोदर मी बारीक रवा घेतला आहे. त्यात मी आता थोडीशी हळद, थोडी लाल मिरची पावडर, थोडीशी धना पावडर आणि थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. हे आपण आता व्यवस्थित एकत्र करून घेऊयात आणि यात ही फिश कोट करून मी हिला फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी अगोदर इकडे मी पॅन तापत ठेवला आहे. त्यात साधारण मोठे तीन चमचे भरून मी तेल टाकलं आहे. यात ही फिश आता फ्राय करून घेणार. आमच्याकडे सगळ्यांना रवा फ्राय आवडते म्हणून मी रवा फ्राय करते. तुम्हाला जर विदाऊट रव्याची करायची असेल तर ही फिश तुम्ही डायरेक्टही ठेवू शकता. त्याचप्रकारे मी आता ह्या बाकी फिशही फ्राय करून घेते. आता ही फिश एका साईडने झाली आहे, मी हिला पलटून घेते. ही मी डायरेक्ट ठेवली म्हणून ही थोडी चिपकली आहे, पण तरी आपण हिला काढून घेऊयात. ही रव्याच्या कोटिंगची आहे आणि ही विदाऊट रवा आहे. आता ही फिश झालेली आहे. मी अजून एकदा ह्या साईडने पलटवून घेते आणि हिला आपण आता सर्व करून घेऊयात. चला आता आपण हिला काढून घेऊयात.
काय भारी वास येतोय, एकदम भारी.
Wow, fish plate is ready.
Ishan, एकदम भारी वास येतोय.